काही वेळा म्हैस पिल्यानंतर म्हशीला लालसर किंवा कॉफी रंगाची लगवी होते यालाच मूत्र आजार म्हणतात लघवी लाल होण्याचं कारण म्हणजे मशीनच्या शरीरातील स्फुरद या घटकाचं प्रमाण कमी होऊन रक्तातील लाल पेशी फुटतात या लाल पेशींचा मोठ्या प्रमाणावर नाश होऊन मशीनमध्ये रक्तक्षय होतो आणि म्हशीला लाल रंगाची लघवी होते याचं कारण म्हणजे ज्या मशीनना फक्त वाळलेला चारा दिला जातो अशा मशीनना लाल मूत्र आजार होण्याचं प्रमाण जास्त असतं अशा मशीनना वाळलेल्या चाऱ्याबरोबर अत्यंत कमी प्रमाणात हिरवा चारा आणि खुराक दिला जातो शेवटच्या टप्प्यातील गाभण आणि नवीन व्यालेल्या मशीनच्या आहारात जास्त काळ वाळलेला चारा दिल्यास किंवा खुराक आणि हिरवा चारा कमी प्रमाणात दिल्यास किंवा दिलाच नाही तर अशा मशीनना मूत्र आजार होतो महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील जमिनीमध्ये स्फुरद या अन्नद्रव्याचं प्रमाण कमी आहे अशा जमिनीमधील गवत किंवा चारा पिकामध्ये स्फुरदाचंही प्रमाण कमी असतं हे स्फुरद पाऊस कमी झाल्यास अजून कमी होऊन म्हशी या आजाराला बळी पडण्याचं प्रमाण वाढतं याशिवाय वाळलेल्या चाऱ्यामध्ये स्फुरदाचं प्रमाण अत्यंत कमी असतं हिरवा चारा आणि खुराकामधील स्फुरदाचं प्रमाण हे दोन ते तीन टक्के तर वाळलेल्या चाऱ्यातील स्फुरदाचं तुलनेनं चार पटीनं जास्त असतं त्यामुळे म्हशींना फक्त कोरडा चारा न देता हिरवा चारा आणि खुराकही द्यावा आता पाहूया या आजाराची लक्षणे कशी ओळखायची लाल लघवी होणं या महत्वाच्या लक्षणाशिवाय म्हशी शेण टाकताना कुदतात त्यांचं खाणं पिणं मंदावतं वजन घटतं अशक्तपणा वाढून म्हैस मलूल बनते दूध उत्पादन घटतं याशिवाय शरीराचं तापमान जरी सामान्य असलं तरी नाडी आणि श्वसनाचा वेगही वाढलेला असतो म्हशींना तीव्र स्वरूपाचा रक्तक्षय होतो म्हणजेच त्यांच्यातील रक्ताचं प्रमाण कमी होतं वेळेवर उपचार केले नाहीत तर रक्तक्षय होऊन चार ते पाच दिवसात बाधित म्हैस दगावण्याची शक्यता असते हा आजार नव्याने विलेल्या किंवा गाभन काळाच्या शेवटच्या टप्प्यात असणाऱ्या मशीन मध्ये डिसेंबर ते जुलै या काळात आढळतो आता पाहूया या आजारावर उपचार काय करायचे तात्काळ निदान करून पशुवैद्यकाकडून योग्य आणि आवश्यक उपचार करून घेतल्यास बाधित या आजारापासून वाचवता येतात आजाराची जास्त तीव्रता होऊन रक्तातील हिमोग्लोबिन पाच ग्रॅम च्या खाली गेल्यास बाधित मशीन मध्ये रक्त संक्रमण करावं लागतं आता पाहूया म्हशीला हा आजार होऊच नये म्हणून काय खबरदारी घ्यायची जास्त दूध देणारा मशीनच्या आहारातील स्फुरद या खनिजाचं व्यवस्थित नियोजन केल्यास या आजाराला आळा घालता येऊ शकतो एक लिटर दूध उत्पादनासाठी शून्य पूर्णांक नऊ ग्रॅम स्फुरदची गरज असते सर्वसाधारणपणे प्रौढ चारशे किलो वजनाच्या म्हशीच्या आहारामध्ये बारा ते तेरा ग्रॅम अतिरिक्त स्फुरद देणं गरजेचं असतं हिरव्या चाऱ्यामध्ये स्फुरदाचं प्रमाण शून्य पूर्णांक दोन टक्के आणि खुराकामध्ये शून्य पूर्णांक चार ते शून्य पूर्णांक सहा टक्के असतं वाळलेल्या चाऱ्यामध्ये हे प्रमाण खूप कमी असतं म्हणून हा आजार टाळण्यासाठी म्हशीला दररोज हिरवा चारा आणि खुराक द्यावा दुधाळ म्हशींना संतुलित आहाराबरोबर नियमित पन्नास ग्रॅम खनिज क्षार मिश्रण दिल्यास पुरत खनिजाची गरज पूर्ण होते अशा प्रकारे आहाराची व्यवस्थित काळजी घेतल्यास हा आजार पूर्णपणे टाळता येतो त्यामुळे म्हशीच्या आहाराकडे व्यवस्थित लक्ष द्यावं